प्रचंड आक्रमक झालेले आहेत. suraj chavan यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जावा, ही त्यांची मागणी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आंदोलन केलं जातं.
ajit pawar, छावा संघटनेचा, छावा संघटनेचा.
कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णा, पडसाद तीव्र होताना आपल्याला दिसतात, काय अपडेट्स आहेत?
marathwada च्या वेगवेगळ्या भागामध्ये सकाळपासूनच छावा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. nanded मध्ये आंदोलन झालं, तिथं बॅनर फाडण्यात आले. छत्रपती
nanded मध्ये आंदोलन झालं, तिथं बॅनर फाडण्यात आले. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये देखील या ठिकाणी आपण पाहतोय की आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केलेली आहे आणि अजित पवारांच्या विरोधात. आणि याशिवाय आपण जर पाहिलं तर अन्य घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे आणि जो हल्ला या ठिकाणी करण्यात आलेला होता त्याचा या ठिकाणी निषेध करण्यात येतो आहे. latur मध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आपण पाहिलं तर छावाच्या वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन आज आंदोलनामध्ये उतरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूर्वी
कृष्णा, या सगळ्यामध्ये सध्या आपण पाहिलं तर suraj chavan यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, पण केवळ दिलगिरीवर समाधान व्यक्त केलं जात नाहीये. आपण सध्या विजय घाडगे यांची देखील प्रतिक्रिया ऐकली, त्यामुळे आता आमच्या पद्धतीनं उत्तर देणार यावर छावा संघटना ठाम आहे.
कुठे नाही, निश्चित छावा संघटना अजून देखील ठाम आहे आणि आपण जर पाहिलं तर आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की नुसती माफी मागून चालणार नाही, पण जी कृती केलेली आहे ती या ठिकाणी निश्चितच वाईट आहे आणि प्रत्येकाने आपल्या म्हणजे आपण पाहिलं तर मनगटावरती काळ्या फिती देखील या ठिकाणी बांधलेल्या आहेत आणि या ठिकाणी जोरदार आंदोलन केलं जात आहे. आणि आपण पाहिलं तर काही कार्यकर्ते या ठिकाणी त्या ह्याच्यावरती चढलेले आहेत. महिला कार्यकर्ते आता आपण पाहतोय ब्रिजवरती चढलेले आहेत आणि अजित पवारांच्या बाबतचे जे निषेध या ठिकाणी केला जातो आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातली ही या ठिकाणची दृश्य आणि पत्ते या ठिकाणी वरून फेकले जात आहेत आणि एक आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. यामध्ये महिला देखील सहभागी आहेत आणि छावा संघटना या ठिकाणी आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहिलं आता तर जे पत्ते देखील वरून पुलावरून खाली फेकले जात आहेत आणि हे एक आंदोलन छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये केलं जात आहे आणि महिला देखील या आंदोलनात थेट आक्रमक झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि संभाजीनगरच्या क्रांती चौकातली ही दृश्य आहेत. अजित पवारांचे जे बॅनर असलेले फोटो आहेत ते देखील या ठिकाणी फाडण्यात आलेले आहेत आणि पुलावरून खाली पत्त्यांचा कॅट या ठिकाणी उधळण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि संभाजीनगरमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. पूर्वी
कृष्णा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पण या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत, ते आज धाराशिवमध्ये जाणार आहेत. आणि जसं कृष्णा तुम्ही सांगितलं की सकाळपासूनच मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी अत्यंत आक्रमक पद्धतीनं आंदोलनं केली जात आहेत. या सगळ्या आंदोलनांचा त्यांच्या दौऱ्यावरती कसा परिणाम होताना आपल्याला दिसेल, काय खबरदारी घेतली गेली आहे त्या पार्श्वभूमीवर?
खबरदारी घेतली जाते. प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार suraj chavan ज्यांनी ही मारहाण केली आहे ते दौऱ्यामध्ये दिसत नाही आहेत आणि आता हे दृश्य संभाजीनगरमधले आहेत आणि अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. मराठवाड्यात खरं तर गेल्या 3-4 दिवसांपासून त्यांचा दौरा सुरू आहे. संघटनात्मक बांधणी, येणाऱ्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्या अनुषंगाने हे दौरे आहेत आणि रुपाली चाकणकर शिवाय तटकरे हे सगळे आढावा बैठक घेत आहेत, त्यानंतर कार्यकर्त्यांना संबोधित करता आहेत आणि त्यामध्ये आपण पाहिलं तर या दौऱ्यावर निश्चित परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि या अनुषंगानंच हा जो सगळा दौरा आहे तोच खरं तर त्या दिवसापासूनच वादग्रस्त ठरला ज्या दिवशी ही मारहाण करण्यात आली लातूरमध्ये आणि latur bandh देखील या ठिकाणी पुकारण्यात आलेला होता. आणि संभाजीनगरमध्ये ही वेगवेगळी आंदोलनं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्याचा परिणाम निश्चितच झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. पूर्वी.
कृष्ण.